शिक्षण मंडळ पुणे महानगरपालिकेतर्फे थोर स्वातंत्र्य सेनानी स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद पुण्यतिथीच्या निमित्ताने शिक्षण मंडळ पुणे महानगरपालिकेतर्फे घेतलेल्या स्पर्धांचे पारितोषिके देण्यात आली. यावेळी माननीय आमदार रमेशदादा बागवे प्रमुख वक्ते म्हणून माननीय शमसुद्दीन तांबोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
या देशातील थोर राष्ट्रभक्त आदरणीय वंदनीय मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या स्मृतिदिनी एका महान युगपुरुषाला आपण वंदन करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत, ज्या महान पुरुषांनी या देशामध्ये पुरोगामी विचाराची जी मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली, इंग्रजांना ह्या देशातून हुसकून लावण्यासाठी स्वतंत्र लढ्यामध्ये विसाव्या वर्षी ज्यांनी उडी टाकली, अनेक वेळेला त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. इस्लामिक धर्माचा प्रचार करताना जगातील तुर्कस्तान असेल, अरबस्तान असेल, इजिप्त असेल, अनेक देशामध्ये त्यांनी भेटी दिल्यावरती त्यांना संपूर्ण जगाचं ज्ञान अवगत झालं आणि भारतामध्ये आल्यावरती त्यांनी ह्या ठिकाणी भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे अत्यंत स्मरणीय असं स्वतंत्र लढ्याचं काम केलं, हे या देशातील जनता कधी विसरू शकणार नाही. मुळातच ह्या महामानवांचा जन्म मुस्लिम धर्माचं जे पवित्र स्थान आहे मक्का ह्या शहरामध्ये झाला आणि वयाच्या अवघ्या पस्तीसाव्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद मौलाना अबुल कलाम आझादाला भूषवावं लागलं. अशा तऱ्हेची नेहमी आग्रहाची भूमिका मांडली आणि राष्ट्रप्रेमाने इतके भारावले होते ते की इंग्रजांना ह्या देशातून पळवून लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, मग ते अल हिलाल वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल, त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून असेल, जिथं मिळेल तिथं त्या ठिकाणी लेखणी असेल, भाषा असेल, त्यांचं भाषण असेल, वक्तृत्वाच्या माध्यमातून नेहमी स्वातंत्र्य संग्रामाची त्यांनी ज्योत या देशामध्ये पेटवलेले हे एकमेव स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांचं हे वरच्या क्रमांकावरती नाव घेतलं जातं. त्यांची राष्ट्रभक्ती इतकी होती की ज्या वेळेला त्याला त्यांना इंग्रज सरकारने नगरमध्ये तुरुंगवास त्यांना तुरुंगवासात त्यांना ठेवण्यात आलं, जेलमध्ये ठेवण्यात आलं, त्यावेळेला त्यांच्या सौभाग्यवतीचं निधन झालं. इतकं मोठं दुःख असताना देखील देशावरती प्रेम कधी त्यांनी कमी नाही केलं. भारत देशाचे दोन तुकडे होऊ नये म्हणून त्यांनी अथक प्रयत्न केले. आणि ज्या वेळेला भारताची फाळणी झाली, भारत पाकिस्तान ज्या वेळेला वेगळे झाले, त्यावेळेला आमच्या घरातील एक भाऊ वेगळा झाला. अशा तऱ्हेचं अत्यंत हृदयस्पर्श, हृदयाला स्पर्श करणारी भाषणं त्यांनी त्यावेळेला केली. अशा कितीतरी आठवणी या आदरणीय मौलाना अबुल कलाम आझाद या स्वातंत्र्य सेनानी याबद्दल सांगता येईल, परंतु मी एकच सांगेल की त्यांची जी थोर राष्ट्रभक्ती होती, जे राष्ट्रप्रेम होतं, ते सर्व विद्यार्थ्यांनी आत्मसात करून त्या देशाला दाखवून द्यायचं की देश स्वातंत्र्यामध्ये एका जाती धर्माचं योगदान नसून जितकं योगदान हिंदू बांधवांचं आहे, बौद्ध बांधवांचं आहे, ख्रिश्चन बांधवांचं आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्ती आमच्या मुस्लिम बांधवांनी ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे.
यावेळी स्पर्धांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.